जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आठवी स्कॉलरशिप या सिरीजमधील आपला हा तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सराव संच सात पॉईंट एक मधील सुरुवातीची दहा गणिते. तर यामध्ये पहा, पहिलं गणित आहे एक्स अधिक चार पहिला कंस, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा तेरा. आता हे सोडवायचं आहे आपल्याला. हे अवयव असणारी राशी खालीलपैकी कोणती असं विचारलेलं आहे आणि यामध्ये पहा चार पर्याय दिलेले आहेत. तर पहा हे चार पर्याय दिलेले आहेत. तर आता तुम्ही पर्यायावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की बावन्न, नऊ एक्स आणि एक्स वर्ग ह्या तीनही प्रत्येक पर्यायामध्ये सेम आहे, बरोबर. मग फरक कुठे आहे तर फक्त चिन्ह, वजा अधिक वजा अधिक, बरोबर. तर मग यापैकी कोणतं चिन्ह बरोबर असणारा पर्याय आहे? तर याला अगोदर आपण काय करूया की हे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सोडवून बघूया आणि त्यानंतर मी तुम्हाला ह्याची ट्रिक सांगणार आहे की पहिल्या कंसात अधिक आणि वजा, दुसऱ्या कंसात वजा असेल तर चिन्हांमध्ये लगेचच कसं पर्याय ओळखायचा, योग्य पर्याय कसा ओळखायचा ते मी सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया की रेग्युलर मेथडने हे सॉल्व्ह करून घेऊया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणाकार करत असताना सुरुवातीला काय करायचं. पहिल्या कंसामधील पहिले चल पहा, याने दुसऱ्या कंसातील पहिल्या चलाला गुणा, त्यानंतर याने याला गुणाकार करायचा आहे, बरोबर. आणि आपण चिन्हांचं देखील पाहिलेलंच आहे. चला आपण गुणाकार करूया. एक्स गुणिले एक्स किती होईल, एक्सचा वर्ग. त्यानंतर एक्स गुणिले तेरा. आता पहा इथे काय आहे वजा आणि एक्सचं काय आहे अधिक, अधिक वजा काय होतं वजा, हे येईल तेरा एक्स. यानंतर पहा अधिक अधिक आहे, चारने एक्सला गुणा अधिक चार एक्स येईल. यानंतर अधिक वजा काय येतं वजा, आणि हे काय होईल तेर चौक बावन्न. पहा आता यानंतर काय होईल एक्स वर्ग. आता या दोघांची वजाबाकी होईल कारण मोठ्याचं चिन्ह काय आहे तर वजा आहे, म्हणजेच चार मधून तेरा वजा करा. बघा चार मधून तेरा वजा करा किंवा तेरा मधून चार वजा करा, कोणतंही एकच पडणार आहे. तेरातून चार वजा केले किती राहणार नऊ एक्स राहणार. आता बघा चिन्ह कोणत्याचं द्यायचं तर जी मोठी संख्या असते त्या संख्येचं चिन्ह द्यायचंय आपल्याला. मोठी संख्या काय आहे तेरा, त्यामुळे चिन्ह कोणतं देणार तुम्ही तेराचं, म्हणजे वजा चिन्ह. यानंतर वजा बावन्न जशाच तसे. पहा काय आलेलं आहे एक्स वर्ग वजा नऊ एक्स वजा बावन्न, पर्याय क्रमांक एक. मग आता यावरून तुमच्या काय लक्षात येतंय की जेव्हा अधिक आणि वजा ह्या दोन चिन्हांची जेव्हा दोन कंसांमध्ये गुणाकार केलेला असतो तेव्हा वजाबाकीचं चिन्ह दोन्ही संख्यांना काय होतं, दोन्ही पदांना वजाबाकीचं चिन्ह येतं. लक्षात राहील आता? ठीक आहे, चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दोन, सराव संच सात पॉईंट एक मधला प्रश्न दुसरा. तर पहा, यांची बेरीज विचारलेली आहे. एक छेद एम वजा एन अधिक एक छेद एन वजा एम यांची बेरीज किती येईल? आता पहा, यावरून एक तुमच्या लक्षात येईल की एक छेद चार अधिक एक छेद तीन असेल तर तुम्ही कसं सोडवणार? हे तिरकस गुणाकारने सोडवणार, कारण छेद समान नाही त्यामुळे तिरकस गुणाकार करणार. परंतु जर छेद समान असता तर काय केलं असतं, अंशाची बेरीज केली असती, बरोबर. परंतु छेद समान नाही, सेम इथे आहे, छेद समान नाही, एम वजा एन आहे आणि एन वजा एम फरक आहे, ठीक आहे. मग असं असताना तुम्ही काय केलं असतं, तिरकस गुणाकार म्हणजेच तीन गुणिले एक अधिक चार गुणिले एक केलं असतं, बरोबर, म्हणजे चार आले असतं. आणि छेदात काय केलं असतं, ह्या दोघांचा गुणाकार चार गुणिले तीन, बरोबर आहे. या पद्धतीने सोडवलं असतं. मग ह्याच पद्धतीने हे पण सोडवायचं आपल्याला. चला तिरकस गुणाकार करा, काय होईल, एन वजा एम गुणिले एक, एन वजा एम येईल, बरोबर. आता बघा, अधिकचं चिन्ह आहे तर आपण इथे अधिकच घेतो, इथे अधिकचं चिन्ह होतं अधिकच घेतलं होतं, बरोबर. आता एम वजा एन गुणिले एक काय होईल, एम वजा एन. इथे जर वजाचं चिन्ह असतं तर ह्या कंसातील वजाचं चिन्ह बदललं असतं, तर तिथे काय झालं असतं, अधिकचं चिन्ह आलं असतं. परंतु इथे अधिक आहे त्यामुळे चिन्ह असेच राहतील. खाली काय केलंय, अंशा छेदामध्ये दोघांचा गुणाकार, मग यांचा गुणाकार करा, यम वजा एन दुसऱ्या कंसात एन वजा एम. इथे अधिक लिहिलंय का? नाही, कारण दोघांचा काय करायचं आपल्याला, गुणाकार करायचा आहे. सध्या गुणाकार करू नका, हे असंच राहू द्या. वरचं आपण बघूया काय होतंय. इथे बघा काहीच नाही, याचा अर्थ काय हो, इथे प्लस असतं, प्लस एन मायनस एन काय होईल, कॅन्सल होईल, बरोबर. मायनस एम प्लस एम काय काय होईल, कॅन्सल होईल. आता इथे काही शिल्लक आहे का? काही शिल्लक नाही, भोपळा शिल्लक आहे, बरोबर. शून्य शिल्लक आहे, शून्य छेद एम वजा एन, एन वजा एम. तुम्हाला आतापर्यंत तुम्ही शिकलाच असाल की शून्य भागिले कोणतीही संख्या, ठीक आहे, शून्यच्या भागिले कोणतीही संख्या असेल, काही जरी असेल तरी काय असतं, शून्यच. शून्यला कोणत्याही संख्येने भागता येत नाही, भागलं तरी ते काय होईल, शून्य. शून्यने कोणत्याही संख्येला गुणाकार केला तरीही शून्य, बरोबर. म्हणून उत्तर काय येणार, शून्य, पर्याय क्रमांक चार. समजलं सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघूया.
पहा, प्रश्न दिलेला आहे दोन ए वजा तीन बी अधिक चार सी या राशीबरोबर नसणारी खालीलपैकी राशी कोणती? म्हणजे ह्या राशीच्या बरोबर नसणारी विचारले आपल्याला. तर सोपं एकदम. काय शोधायचं तुम्हाला की दोन ए, दोन ए ला कोणतं साईन आहे हो? प्लस दोन ए आहे, बरोबर. तीन बी ला काय आहे? मायनस तीन बी आहे. आणि चार सी ला काय आहे? प्लस चार सी. मग हे नसणारं शोधायचं आपल्याला. चला पर्याय क्रमांक एक बघा, प्लस दोन ए आहे, प्लस चार सी आहे, मायनस तीन बी आहे. म्हणजे पहिलं तर ह्या राशी बरोबरच आहे, ठीक आहे, आपल्याला नसलेलं पाहिजे, बरोबर. दोन ए कोणतं चिन्ह आहे? प्लस चिन्ह आहे. वजा चार सी, आता इकडे पहा, इथे चार सी ला कोणतं चिन्ह दिलेलं आहे? वजा चिन्ह, परंतु प्रश्नामध्ये कोणतं चिन्ह आहे हो? प्लस चिन्ह आहे. म्हणून ही राशी काय आहे? याच्या बरोबर नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. बाकीचे पण चेक करू बघा, चार सी ला प्लस आहे, वजा तीन बी दोन ए, वजा तीन बी पहा इथे वजा तीन बी आहे, वजा तीन बी आहे, ठीक आहे. दोन ए चार सी दोघांना पण प्लस आहे, म्हणून उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन. चला लगेच पुढचा प्रश्न बघूया. पहा पुढचा प्रश्न काय सांगतोय, सतरा यम घन एन अधिक तीन यम व चौथा घात वजा दोन यम वर्ग एन अधिक चोवीस मधून सतरा वजा यमचा चौथा घात वजा यम घन एन वजा दोन एम वर्ग एन वजा केल्यास वजा बाकी किती येईल? खूप सोपं आहे. तुम्हाला वाटेल की ही बहुपदी खूप मोठी दिलेली आहे आणि आता ह्याची वजाबाकी कशी करायची? एकदम सोपी ट्रिक लक्षात ठेवा की कधीही बहुपदींची मांडणी, गोष्ट लक्षात ठेवा खूप महत्वाची आहे, बहुपदीची मांडणी कशी करायची? उतरत्या क्रमाने, म्हणजे सर्वात मोठी बहुपदी अगोदर लिहायची. चला आपण ह्याची मांडणी तशीच करून घेऊया. वजाबाकी करायची आपल्याला. यामध्ये काय आहे? सगळ्यात अगोदर तीन यमचा चौथा घात. आता पहा इथे जरी तुम्ही बहुपदी उतरत्या क्रमाने नाही लिहिली तरी जेव्हा उत्तर येतं त्यावेळी मात्र ते उतरत्या क्रमानेच पर्यायामध्ये दिलेलं असतं, ठीक आहे. चला आता सुरुवातीला आपण काय करून घेऊया, याची मांडणी करून घेऊया. सतरा एम घन एन अधिक तीन यमचा चौथा घात वजा दोन यम वर्ग एन अधिक चोवीस. आता पहा या ठिकाणी हम आपण थोडे इकडे सरकवून घेऊया याला, म्हणजे जागा पुरेल तिकडे, कारण बहुपदी मोठी आहे, जागा जास्त लागेल, ठीक आहे. सतरा एम घन एन अधिक तीन यमचा चौथा घात वजा दोन यम वर्ग एन अधिक चोवीस. आता काय करायचंय, वजाबाकी करायची. वजा केल्यानंतर बहुपदी ही कंसामध्ये घ्यायची, कारण वजाबाकी असल्यानंतर मधल्या संख्येची चिन्ह आपल्याला बद-, बदलायची असतात, म्हणजे व्यस्त चिन्ह त्या ठिकाणी येतं. चला हे समजण्यासाठी तुम्हाला मी परत एकदा स्टेप घेते, कारण तुम्ही डायरेक्ट पण तुम्ही तिथे चिन्ह बदलू शकता. कसे बघा, लक्षात येईल सोडवल्यानंतर. आता पहा कंस काढूया आपण.
इथे अधिक सतरा आहे तर चिन्ह बदलल्यानंतर लागणार वजा सतरा, बरोबर. वजा एमचा चौथा घात आहे, काय होणार? अधिक एमचा चौथा घात. वजा पाच एम घन एन आहे तर काय होईल? अधिक पाच एम घन एन. त्यानंतर इथे वजा आहे, हे पण काय होणार? अधिक दोन एम वर्ग एन. आता आलं सर्वांच्या लक्षात? बस आता सोपं आहे. काय करणार तुम्ही? जे सारखे चल आहेत, बरोबर, सारख्या चलांची बेरीज वजाबाकी होत असते, हे आपण पहिल्याच व्हिडिओमध्ये आपल्याला शिकलेलं आहे, जे आपण संकल्पना समजून घेत होतो त्यामध्ये. चला, आणि उतरता क्रम हे विसरू नका, ठीक आहे. आता पहा तीन एमचा चौथा घात आणि एमचा चौथा घात आणि यांचं काय होईल? इथे पण अधिक आहे, इथे पण अधिक आहे, काय होईल? बेरीज. सहगुणक कोणता आहे? तीन. इथे सहगुणक काय आहे? एक. तीन आणि एक चार, चार एमचा चौथा घात. समजलं सगळ्यांना? हे एमचा चौथा घात, हा एमचा चौथा घात, सहगुणकांची बेरीज आणि एमचा चौथा घात जशाच तसा. आता चौथा घात झाल्यानंतर काय येईल? तिसरा घात. तिसऱ्या घाताची बारी, बरोबर, कारण उतरता क्रम आहे. चौथा झाला, तिसरा, दुसरा, पहिला, बरोबर. आता पहा सतरा एम घन एन आहे, सतरा काय आहे इथे? प्लस आहे. त्यानंतर बघा घन कुठे आहे? इथे. पाच एम घन एन हे देखील काय आहे? अधिकच आहे. तर यांची काय होईल? परत बेरीजच होणार. सतरा आणि पाच किती? बोला, बावीस, बरोबर, बेरजेचं चिन्ह, बरोबर, बावीस एम घन एन. चला पुढे वळा, एम वर्ग, इथे पण वर्ग आहे, इथे पण वर्ग आहे. पहा मज्जा, वजा दोन एम वर्ग एन अधिक दोन एम वर्ग एन काय होईल? कॅन्सल. एम वर्ग एन तर गेला पळून. चला पुढे वर्ग झाला, एम आहे का कुठे? नाही. मग आता राहिले फक्त संख्या. चोवीस वजा सतरा, चिन्ह कोणतं येईल यापैकी? मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक. चोवीस वजा सतरा, चोवीस मधून सतरा गेले, बोला, बरोबर सात. चला हेच आपलं फायनल उत्तर आहे. चला पर्याय चेक करा, बरोबर आहे का? पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक एक, बरोबर. एम चार एमचा चौथा घात अधिक बावीस एम घन एन अधिक एन, ठीक आहे, सॉरी अधिक सात. पहा शाब्दिक उदाहरण आहे. चार एक्स वजा वाय दराने बारा एक्स अधिक सात वाय आंब्याची किंमत किती? थोडक्यात समजून घ्या की हा दर आहे म्हणजे पंचवीस रुपये दराने समजा आता हे आहे शंभर आंब्यांची किंमत किती, अशा पद्धतीने प्रश्न विचारल्यासारखा प्रश्न आहे हे. ठीक आहे, फक्त काय केलंय हे आपल्याला कशाच्या रूपात विचारलेलं आहे? बैजिक राशींच्या पदावल्यांच्या रूपात विचारलंय. चला सोडून बघूया की हा दर आहे आणि हे एकूण आंबे आहेत, तर ह्यांची किंमत कशी काढणार हो? विचार करा थोडा. बघा आता उदाहरण घेतल्याप्रमाणे की चार रुपयाला एक आंबा मिळतोय. ठीक आहे, चार रुपयाला एक आंबा आहे. तर अशा पंचवीस आंब्यांची किंमत, अशा पंचवीस आंब्यांची किंमत किती असेल? कशी काढणार तुम्ही? पंचवीस गुणिले चार करणार, बरोबर. मग हे तर इथे तेच करायचंय, फक्त बैजिक राशींचं करायचंय, इथे अंकांचं होतं. चला, एकूण आंबे किती आहेत? बारा एक्स अधिक सात वाय गुणिले चार एक्स वजा वाय. चला, ह्याच व्हिडिओतलं पहिलं गणित देखील आपलं असंच होतं आणि मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये सुद्धा आपण या प्रकारचे गणित घेतलेलेच आहेत, त्यामुळे हा तुमच्यासाठी अभ्यास असेल. ठीक आहे, तुम्ही यांचा गुणाकार करा आणि मला उत्तर कॉमेंटमध्ये निश्चित सांगा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हे घेतलेलेच आहे आपण म्हणून स्किप करतोय, नाहीतर गुणाकार करायला वेळ नाही लागत. ठीक आहे, पण तुम्ही हे करून बघा, आलं नसेल तर निश्चितच मला कॉमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ह्याचं उत्तर काढून दाखवेल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न पहा स्क्रीनवर आहे. एका आयताकृती टेबलची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. जर रुंदी चार पी अधिक तीन क्यू असेल तर त्या टेबलची परिमिती किती? पहा स्क्रीनवर प्रश्न आलेला आहे आपल्या. आता इथे काय केलंय की टेबलाची लांबी दिली आहे, रुंदी दिली आहे आणि काय काढायचं तर टेबलची परिमिती. मग इथे तुम्हाला काय माहिती असायला हवं की टेबल हा कसा आहे, आयताकृती आहे. तर मग आयताची परिमिती बरोबर सूत्र या ठिकाणी पाठ असायला हवं. चला पहा, रुंदी काय दिलेली आहे, चार पी अधिक तीन क्यू दिलेली आहे. ठीक आहे, मग लांबी काय सांगितलंय, लांबीच्या बाबतीमध्ये काय विधान आहे की लांबी ही रुंदीच्या कशी आहे, दुप्पट, बरोबर. दोन कंसात चार पी अधिक तीन क्यू हे का घेतलं, कारण लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. मग रुंदी एवढी तर लांबी त्याच्या दुप्पट. ठीक आहे, चला आता आयताची परिमिती बरोबर सूत्र काय आहे, लांबी अधिक रुंदी, बरोबर आहे का? लांबी अधिक रुंदी काय सूत्र आहे, चला सांगा मला. आयताची परिमिती बरोबर हे लक्षात ठेवायचं, यावरच आहे. आयताची परिमिती बरोबर सूत्र आहे लांबी अधिक रुंदी, लांबी गुणिले रुंदी नाही, कन्फ्यूज व्हायचं नाही. चला आपल्याकडे लांबी पण आहे, रुंदी पण आहे. एल म्हणजे लेंथ, बी म्हणजे ब्रेड्थ, लांबी रुंदी. ठीक आहे, चला आता आपल्याकडे एल पण आहे, एल म्हणजे लांबी, बी म्हणजे रुंदी. बस या सूत्रामध्ये ठेवा फक्त. एलच्या ठिकाणी काय ठेवणार, दोन कंसात चार पी अधिक तीन क्यू आणि रुंदी काय आहे, चार पी अधिक तीन क्यू. बस यांचं काय करायचं आपल्याला, फक्त बेरीज करायची आहे. चला बेरीज पण बघूया आपण करून.
बेरीज करण्यापूर्वी काय करणार तुम्ही की दोन्ही ह्या कंसाला अगोदर गुणाकार करून घ्या, कारण ही लांबीच्या काय आहे दुप्पट, सॉरी रुंदीच्या काय आहे लांबी दुप्पट. तर मग दोन्ही सुरुवातीला चारला गुणा चार दोन्ही आठ पी अधिक, फक्त एकाला गुणून भागणार आहे का? नाही, तर दोन्हीला पण गुणाकार करावा लागेल. तीन दोन्ही सहा क्यू. चला आता चार पी अधिक तीन क्यू आपलं नॉर्मल बेरीज आलेली आहे. आणि बेरीज बेरजेमध्ये काय करणार, जे समचल आहेत त्या समचलांचीच फक्त बेरीज होते. आठ पी अधिक सहा क्यू होणार नाही, आठ पी अधिक चार पीच होईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, आठ आणि चार बारा पी अधिक काय होईल सहा क्यू अधिक तीन क्यू किती होणार आहे, सहा आणि तीन नऊ क्यू, म्हणजे काय उत्तर येणार आहे बारा पी अधिक नऊ क्यू. पहा इथे काहीतरी चुकलेलं आहे आपलं. आपण परि आयताची परिमिती बरोबर सूत्र काय घेतलंय, लांबी अधिक रुंदी, बरोबर. तर इथे आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी, हे आयताच्या परिमितीचं सूत्र आहे. आपलं घाईमध्ये हे चुकलेलं आहे. पहा आता बदल काय होणार आहे, हे आपलं लांबी अधिक रुंदी तर आपण केलंय, फक्त याला काय करायचं आता दोनने गुणाकार करायचा, कारण सूत्र काय आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी, सूत्र लक्षात ठेवा. हे काय होईल बारा दुने चोवीस पी अधिक नऊ दुने अठरा क्यू. आलं लक्षात? काय चुकलं होतं तर आयताची परिमिती बरोबर सूत्र चुकलं होतं आपलं, दोनने गुणाकार करायचा राहिला होता, त्यामुळे आपण आलेल्या उत्तराला शेवटी दोनने गुणाकार केलेला आहे आणि उत्तर आलेलं आहे चोवीस पी अधिक अठरा क्यू. ठीक आहे, बघा तुमच्यासारखं माझं पण चुकू शकतं, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा, परंतु आता तुमचं चुकू देऊ नका. आयताची परिमिती बरोबर सूत्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक सात. पहा सातवा प्रश्न देखील स्क्रीनवर आहे. राहुलने पंधरा पेन व सहा वह्या विकत घेतल्या. पेनची किंमत एक्स वर्ग रुपये, वहीची किंमत दोन वाय असेल तर त्याने किती रक्कम खर्च केली? पहा राहुलने पेन किती घेतला तो पंधरा आणि वह्या किती घेतल्या सहा. एका पेनची किंमत आहे एक्स वर्ग, तर पंधरा पेनची किंमत किती होईल पंधरा एक्स वर्ग. आणि एका वहीची किंमत आहे दोन वाय, तर सहा वह्यांची किंमत किती होईल सहा गुणिले दोन वाय. चला हे पंधरा पेनची किंमत, ही सहा पेनची किंमत, एकूण किती झाली? तुम्ही आता बघा सोप्या भाषेत सांगते, एक पेन घेतला एक रुपयाला, पंधरा पेन कितीला घेतले पंधरा रुपयाला, एक वही घेतली एक रुपयाला, सहा वह्या कितीला घेतल्या सहा रुपयाला, एकूण किती रुपयाच्या वह्या घेतल्या, एकूण किती रुपयाचं सामान खरेदी केलं एकवीस रुपयाचं.
कसं काय एकवीस रुपयाचं? दोघांचं मॅडम फक्त बेरीज तर करायची. हा, मग तेच करायचंय आपल्याला. एकूण पेन झाल्या पंधरा एक्स वर्गच्या आणि वह्या झाल्या सहा गुणिले दोन व्हायचे. मग एकूण रक्कम किती केली? पंधरा एक्स वर्ग अधिक सहा दोने बारा वाय, बरोबर? पहा किती सोपं होतं, पंधरा एक्स वर्ग अधिक बारा वाय. चला जास्त वेळ न घालवता लगेच पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपण फास्ट का घेतोय? कारण व्हिडिओ लेंदी होऊ नये यासाठी. परंतु जर तुम्हाला यामध्ये काही अडचण वाटली किंवा वाटलं की पूर्ण प्रश्न व्यवस्थित सोडवून दाखवावा तर मला तसं तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. ठीक आहे, चला लगेच पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आठ. चला हा पण प्रश्न शाब्दिकच विचारलेला आहे. राजदेवचे आजचे वय एक्स वर्ष, प्रश्न पहा स्क्रीनवर आहे, व रामदेवचे आजचे वय चोवीस वर्ष आहे. या दोघांच्या वयांची तीन वर्षापूर्वीची बेरीज किती विचारले. मला एक गोष्ट सांगा की आपलं वय जर आज पंचवीस वर्ष असेल, ठीक आहे, चला आठवीच्या हिशोबाने आपण गृहीत धरूया. आजचं वय तुमचं समजा तेरा वर्ष आहे. तीन वर्षापूर्वी तुमचं वय किती असेल सांगा बरं जरा. तीन वर्षापूर्वी बरोबर दहा वर्ष असेल. तीन वर्षानंतर किती असेल? आज तेरा आहे ना, तीन वर्षानंतर किती असेल? सोळा वर्ष असेल. काय केलं ह्यामध्ये? तीन वर्षानंतर विचारलं तर तीन ऍड केलं मॅडम आम्ही, आणि तीन वर्ष अगोदरचं विचारलं म्हणून इथे वजा केलं. इथे पण तेच करायचंय आपल्याला, बरोबर? बघा प्रश्न परत एकदा. राजदेवचं आजचं वय आहे एक्स वर्ष. चला राजदेवचं आहे एक्स आणि रामदेवचं आहे आजचं चोवीस. हे झालं ह्या दोघांचं पण आजचं वर्ष, ह्याचं एक्स आणि ह्याचं चोवीस. हे काय आहे? आजच्या वयांची त्यांची बेरीज आहे, बरोबर? आपल्याला विचारलंय काय? त्यांच्या वयांची बेरीज विचारली आहे, पण कधीची विचारली आहे? तीन वर्षापूर्वीची, बरोबर? मग तीन वर्षांपूर्वीची बेरीज करायची असेल तर दोघांचं पण वय तीन वर्ष तीन तीन वर्षांनी कमी करायला लागेल, बरोबर? ह्याचं पण तीन वर्षांनी कमी करायला लागेल, ह्याचं पण तीन वर्षांनी कमी करायला लागेल. म्हणजे एकूण किती कमी करायचंय? याचं तीन, याचं तीन, एकूण किती कमी करायचंय आपल्याला? सहा वर्ष कमी करायचे आहेत. मग ह्यातून सहा वर्ष कमी करा. आलं लक्षात? पहा खूप सोपं होतं हे. पर्याय क्रमांक एकच आहे. ठीक आहे, ह्याचं उत्तर एक्स अधिक चोवीस वजा सहा. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नऊ. पहा खूप मजेशीर प्रश्न आहे. बघितल्यानंतर तुम्ही निश्चितच खूप अवघड प्रश्न आहे बाबा असं म्हणणारे आणि सोडून देणारे, परंतु अतिशय सोपा आहे.
कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर त्याची किंमत काय असते? एक. कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल, काय नवीन शिकतोय आपण यामध्ये? कोणत्याही संख्येचा घात जर शून्य असेल तर त्याची किंमत एक असते. म्हणून पंचावन्नचा शून्य घात किंमत काय येईल ह्याचा? ह्याची किंमत काय येईल? एक. एकशे पाचचा शून्य घात किंमत काय येईल? एक. ठीक आहे. आणि कोणत्याही संख्येचा घात एक असेल तर त्याची किंमत तीच संख्या येते, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे जर पंचावन्नचा पहिला घात असता तर ह्याची किंमत काय आली असती? पंचावन्नच. कळाला फरक? कोणत्याही संख्येचा शून्य घात असेल तर त्याचं उत्तर एकच असतं. कोणत्याही संख्येचा घात एक असेल तर त्याचं उत्तर तीच संख्या असते. चला आता सोडवूया, हे लक्षात ठेवा. आता पहा, कोणत्याही संख्येचा घात शून्य तर त्याचं उत्तर एक, मग ह्याचं उत्तर एक अधिक ह्याचं उत्तर एक, पंचावन्नचा शून्य घात एक, एकशे पाचचा शून्य घात एक, फक्त इथे काय आहे गुणाकार, इथे काय आहे अधिक. आता ह्या दोघांमध्ये पण अधिक. पासष्टचा शून्य घात एक अधिक एकशे पंच्याऐंशीचा शून्य घात एक, पासष्टचा शून्य घात एक, एकशे पंच्याऐंशीचा शून्य घात एक, फक्त इथे काय आहे गुणाकार. करा आता एक अधिक एक दोन, छेद एक गुणिले एक एक अधिक एक अधिक एक दोन, एक गुणिला एक एक, काय उत्तर येईल? छेद समान, खाली छेदामध्ये एक आहे, याचा अर्थ फक्त दोन अधिक दोनच आहे. ठीक आहे. कोणतीही संख्या असेल, समजा तीन आहे तर ह्याचा अर्थ तीन छेद एकच असतो, बरोबर? म्हणजे छेदामध्ये एक असेल तर त्याचा काही फरक नाही पडत. थोडक्यात सांगायचं म्हणजे दोन अधिक दोन किती होणार? चार, म्हणजे चार छेद एक म्हणजेच काय होणार आहे? चार. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, हे उत्तर. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा. चला प्रश्न पहा, स्क्रीनवर आहे प्रश्न क्रमांक दहा. या व्हिडिओमधील आपला हा शेवटचा प्रश्न असणार आहे. यानंतरचे आणखीन नऊ प्रश्न शिल्लक आहेत, तर हे प्रश्न आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता याच व्हिडिओमध्ये हे प्रश्न घेतले असते, परंतु व्हिडिओ खूप लेंदी झाला असता, त्यामुळे आपण ह्या नऊ प्रश्नांचा नेक्स्ट व्हिडिओ घेऊया. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न बघा. शाब्दिक प्रश्नच विचारलेला आहे. करीमकडे शंभर रुपयाच्या एक्स नोटा होत्या आणि पन्नास रुपयाच्या वाय नोटा होत्या, त्यातील त्याने एकशे चाळीस रुपये खर्च केले, तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले?
आता पहा, शंभर रुपयाच्या किती नोटा होत्या हो त्याच्याकडे? म्हणजेच शंभर गुणिले शंभर रुपयाच्या नोटा होत्या एक्स, म्हणजे एकूण शंभर गुणिले एक्स एवढे रुपये त्याच्याकडे होते, बरोबर. त्यानंतर पन्नास रुपयाच्या देखील वाय नोटा होत्या. चला, पन्नास रुपयाच्या वाय नोटा होत्या. एकूण किती रुपये झाले त्याच्याकडे? शंभर गुणिले एक्स म्हणजे शंभर एक्स अधिक पन्नास गुणिले वाय म्हणजे पन्नास वाय, एवढे एकूण रुपये त्याच्याकडे झाले, बरोबर. पुढे काय सांगितलंय? त्यातील त्याने एकशे चाळीस रुपये खर्च केले, एकूण एवढे होते. आता खर्च जर केले तर तुम्ही ह्यात ऍड करणार का वजा करणार मला सांगा. एकशे चाळीस रुपये ह्यातले खर्च झाले तुमचे, तर मग हिशोब ठेवण्यासाठी तुम्ही ह्यातून ते वजा कराल का ह्यामध्ये ऍड कराल? निश्चितच वजा कराल. एकूण किती खर्च केला त्यांनी? एकशे चाळीस रुपये. एवढ्या रुपयांमधून एकशे चाळीस रुपये त्यांनी खर्च केले. समीकरण काय बनेल आपलं? शंभर एक्स अधिक पन्नास वाय वजा एकशे चाळीस, पर्याय क्रमांक एक. पहा, अतिशय सोपं होतं हे देखील. चला आता प्रश्न क्रमांक अकरा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रश्नाबाबतीमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये लिहून सांगू शकता. आणि व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या जवळच्या सर्व मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे आठवी स्कॉलरशिपला विद्यार्थी बसले आहेत तर त्यांच्यासाठी निश्चितच हा व्हिडिओ फायदेशीर असेल. जास्त करून जे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये किंवा इतर कुठे स्कॉलरशिपचा विषय शिकवला जात नाही त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत. कारण हे जे स्वाध्याय सराव संच दिलेला आहे प्रत्येकच विद्यार्थ्याला प्रत्येक गणित सॉल्व्ह होईलच असं नाही. त्यामुळे आपण जे एकदम सोप्या पद्धतीने हे उदाहरण सोडून दाखवत आहोत तर हे निश्चितच विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे. आणि आपण आपली ही सिरीज त्यासाठीच चालवली आहे की जे विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना बाहेरून की ह्या प्रश्नांचा सराव घेतला जात नाही किंवा ते समजून सांगितले जात नाहीत, ज्यांच्या शाळेमध्ये हे घेतलं जात नाही, तर त्यांच्यासाठीच हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आपण ही सिरीज चालू केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करा. आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण त्याचा एक फायदा होईल. बेल आयकॉन पण दाबा. फायदा काय होणार आहे की मी जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ टाकणार तेव्हा तुम्हाला निश्चितच नोटिफिकेशन येईल. जर चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला समजणार नाही की मी व्हिडिओ टाकला आहे का नाही टाकला, बरोबर. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक.